हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज काहीतरी मी अशा तीन चार रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, म्हणजे ट्रॅडिशनल, मॉडर्न, आणि ह्या ज्या रेसिपी आहेत त्या सगळ्याच एज ग्रुपसाठी आहेत. असं नाही की ह्याच्यात शुगर नाही आहे किंवा हे हेल्दी आहे पण त्यांना फक्त वयस्कर किंवा आजारी असणाऱ्याच लोकांनी खायचं असं नाही आहे. तर तरुणांनीसुद्धा आपली लाईफस्टाईल थोडीफार या पद्धतीने करायला काहीच हरकत नाही आहे की ज्याच्यामध्ये आर्टिफिशियल शुगर किंवा अनावश्यक घटक जे शरीराला आपल्या अनावश्यक आहेत गोष्टी, तर त्या जेवढ्या टाळता येईल तेवढ्या लहानपणापासूनच, लहानपणापासून म्हणण्यापेक्षा जेव्हा माणसाला समजायला लागतंय ना तेव्हापासून त्याने या आत्मसात केल्या पाहिजे, कारण त्याच्यामुळे नक्कीच आपल्याला स्वतःला त्याचा फायदा होणार आहे. आणि तब्येत उत्तम राहिली की सगळ्याच गोष्टी पुढे छान स्मूथ चालत असतात. तर आर्टिफिशियल शुगर किंवा उगाच गोडाचे पदार्थ, साखर, गूळ, चॉकलेट आणि ह्या त्या गोष्टींना थोडाफार आळा बसतोय का बघूयात. आम्ही आता नाशिकहून येताना अर्थातच बाय रोड येतो म्हणताना कसारा घाट तो रस्ता सगळा मिळतो आपल्याला. आणि घाटामध्ये घाट चढताना उतरताना दोन्ही वेळेस ना तिकडे सीझननुसार विक्रेते बसलेले असतात, फळं विक्रेते बसलेले असतात. आणि यावेळेस आंब्याचा सीझन म्हणताना आम्ही बऱ्यापैकी आंबे घेतले. आणि रावळ आंबा असतो छोटा असा रसाळ आणि त्याला थ्रेड खूप असतात, तर ते पण आंबे घेतले. आणि अशा ठिकाणी ना खरेदी करायला पण खूप छान वाटते. आता हे कसारा घाट उतरताना किंवा चढताना पण आपण बघतो हे फळं विक्रेते, तर ते तिथेच आजूबाजूच्या गावातली लोकं असतात. आणि फळं किंवा आता हे सध्या जे आंबे आहेत सीझनप्रमाणे, तर स्वच्छ हवा, औषध फवारणी न केलेले आणि मुख्य म्हणजे कमी हाताळलेले असे हे फळं आपल्यापर्यंत मिळतात. जे विक्रेते बसलेले असतात ना असे की लोकल एरियातलेच, तर त्यांच्याकडून कधीही जाता येता फळं घ्यावी, ती तर छानच असतात. प्लस सीझनची फळांना तर गोडवा वेगळाच असतो आणि त्यानिमित्ताने आपल्याला चांगला चांगली वस्तू मिळते आणि त्यांना पण चार पैसे मिळतात, कारण त्यांच्याकडे आणि अजिबात रेट कमी करण्यासाठी घासाघीस नाही करायची. बरीच लोकं करतात, तर त्यांचं तेच म्हणणं असतं की आम्ही जंगलात रानावनात म्हणा जाऊन आंबे तोडतो, झाडावर झाडावर चढणं आहे आणि सगळ्याच गोष्टी रिस्की असतात, तर नका तुम्ही भाव कमी करू असं. तर काही काही लोकं समजून घेतात, काही काही नाही समजत. ठीक आहे, आपल्याला जे योग्य वाटतं आणि काय म्हणतो ना, दया हा प्रकार सगळ्याच माणसामध्ये असतात असतो, तर त्याचा नक्की वापर करावा. आणि हे अशी चांगले फळं मिळत आहेत तर ती घ्यावी. आणि तशी आम्ही ते आंबे घेऊन आलो आणि त्याचं मी केलं रायतं, ते तुम्हाला दाखवतेच. आणि आंब्याचे सीझनमध्ये बरेच जण खूप वेगवेगळे पदार्थ करतात, रस किंवा मला तर नुसताच आंबा खायला फार आवडतो. आणि नारळाच्या वडीमध्ये पण टाकतात, केक बनवतात, पॅनकेक बनवतात, असेही बरंच काय काय असतं. तर मला आपलं आंबा असाच खाणं किंवा रायतं हे दोन पदार्थ मला प्रचंड आवडतात. आणि आधीपासूनच आम्ही जरा तेलकट तुपकट कमी खातो, त्यामुळे या सीझनमध्ये रेग्युलर आंब्याचा रस किंवा पुऱ्या असा प्रकार होत नाही. आणि काही ना काही लग्न किंवा प्रोग्रामला जायला जाणं झालं या सीझनमध्ये म्हणताना तिथे अर्थातच सीझनप्रमाणे जेवणाच्याही वस्तू असतात, त्यामुळे सगळीकडे आम्हाला आंब्याचा रस आणि पुरी मिळाली होती. त्यामुळे मग आम्ही आपलं तिथेच आपली हौस पूर्ण करायची. मी तुम्हालाही सगळ्यांना हेच सांगेन की असं काही असेल ना तर तिथेच आपल्या दोन पुऱ्या वाटीभर आंब्याचा रस खाऊन घ्यायचा, कारण आपली काय म्हणतात ना त्या सीझनचं ते खाल्ल्याची पण ते खा खाल्ल्याचं पण समाधान आणि प्लस आपण उगाच घरी करतो की मग ते भरपूर खात बसतो आणि शरीराची वाट लावत बसतो. तर त्याच्यापेक्षा हे असं करायला काहीच हरकत नाही आहे. आणि या ठिकाणी यंगस्टर्सला पण मी सांगेन की हां, तुम्हाला वाटतंय की आता आम्ही खाऊ शकतो किती पण पुऱ्या, किती पण वाट्या रस आम्ही खाऊ शकतो, घरी आईला किंवा घरी कोण असेल त्यांना आपलं फोर्स करत राहतो बनव बनव, तर तुम्ही पण हे लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणाल की हां आम्ही अजून यंग आहे, आमच्यात पचनाची शक्ती आहे, तर बरोबर आहे काही हद तक. तर तसं पण तुम्हाला खायचं असेल ना तर दिवसाच खा, आणि सगळ्यांनीच असं काही हेवी पदार्थ खायचे असतील ना तर सरळ दिवसाच खायचे, संध्याकाळनंतर एकदम लाईटच खाणं खायचं, कारण आपली पचनशक्ती पण मंदावते. म्हणताना तरुणांनी पण लक्षात घ्यावं की अगदी खूप खायचं आहे, सतत खायचं आहे असं नाही, स्वतःच्या तब्येतीला जपून खा. आणि आमच्यासारखे फिफ्टी प्लस तर खूप कॅल्क्युलेटिव्ह झालेत खाण्याच्या बाबतीत की नाही काही खायचं असेल तर हे एवढंच खायचं तेवढंच खायचं, कारण तब्येतीचं महत्त्वाचं असतं. आणि तब्येत बिघडली की तो त्रास आपल्याला स्वतःलाच जास्त सहन करायला लागतो. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीवर आपण नक्कीच कंट्रोल केला पाहिजे. खावं प्यावं सगळ्या गोष्टी, पण नक्कीच तो योग्य वेळ आणि योग्य प्रमाण याच्याकडे नक्की लक्ष द्यायचं. नाशिकहून येताना छोटे आंबे आणले होते, त्याचं रायतं करते. त्याच्यासाठी तेल तापत ठेवलं, त्याच्यानंतर त्याच्यात टाकलेत मेथीचे दाणे, राई, जिरं, हिंग आणि आता घालणार आहे थोडीशी हळद. थोडीशी हळद घातली आहे आणि आता चवीला थोडंसं लाल मिरची पावडर. आणि हे झालं ना की तिखट आणि हळद घालायच्या आधीच मी गॅस बंद केला आहे, नाहीतर ते जळतं. हळद आणि लाल तिखट घालायच्या आधीच मी गॅस बंद केला होता, तुम्हाला बोलली. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे आंबे आणि हे ना असे काय म्हणतात ना, थ्रेड असतं ह्या छोट्या आंब्यांना खूप, आणि त्याच्यात हा सगळा रस आणि मसाला जे आपण फोडणीला घातला तो इतका छान मुरतो त्याच्यात. आणि मी आता हे एवढंच ठेवणार आहे. आणि जर तुम्हाला गूळ वगैरे चालत असेल तर ह्याच्यात गूळ घालून अजून तुम्ही पाणी घालू शकतात, त्यामुळे ते वाढतं पण. आणि गूळ चालत असेल खायला तर खावा. मी आपलं काय म्हणतात ना, आता आपलं वय आहे किंवा डाएट पण मी फॉलो करते, वजन वाढू नये म्हणून, तब्येत चांगली राहावी म्हणून, तर त्याच्यासाठी मी याच्यात अजिबात गूळ किंवा साखर असं काहीच घालणार नाही आहे. त्यामुळे जेवढं आहे तेवढंच मी ठेवणार आहे, वाढवणार नाही. उगाच ते आपण वाढवत राहिलं ना की मग खात राहतो, त्याच्यापेक्षा आपलं थोडं थोडं खावं आणि समाधान मानावं, याच्यासाठी मी हे असंच ठेवणार आहे. आता एक जराशी चांगली त्याला उकळी आली की मग बंद करते. आणि हे जे थ्रेडेड मँगो असतात ना, याच्यात हे इतकं मस्त मुरतं, त्यामुळे तो असा आंबा आपला किती वेळ खात राहायला मजा येते. बघा कसं छान दिसतंय. आणि परत हेल्दी, कारण आपण गूळ साखर काहीच घातलं नाही आहे आणि सीझनल फळ आहे म्हणताना ते पण त्रासदायक नाही. अर्थातच कुठलीही गोष्ट लिमिटमध्ये खायची. मुख्य म्हणजे चपाती, राईस ह्याच्याबरोबर लोणच्यासारखं थोडंसं घेऊन आपण खाऊ शकतो. मी कढीपत्ता धुवून ठेवला होता पण घालायला विसरली, तर मी आता हा वरून टाकला आहे, कारण कढीपत्त्याचा जो सुगंध असतो ना तो मला खूप आवडतो, त्यामुळे मला हे असंही टाकलेलं चालतं. त्यामुळे कधीतरी मी फोडणीत विसरली टाकायला तर मी हे असं टाकत असते. हिरवी मिरची घालून तोंडलीची भाजी बनवली आज, त्याच्यानंतर नाचणीची भाकरी आणि हे आत्ता बनवलेलं रायतं घेतलं आहे. असं काहीतरी भन्नाट आवडीचा पदार्थ जर तो थोडासा असला तरी चालतो, तो आपण जेवताना घेतला ना तर जेवणाचं समाधान पण होतं आणि मग खूप वेळ आपल्याला भूक पण नाही लागत. पुढचा जरा वेगळा पदार्थ तुमच्याबरोबर शेअर करते मी. आणि मी रोज एकतर उकडवलेली अंडी किंवा एक क्रंबल असं खात असते. त्याच्यानंतर केळं सगळ्यात आवडीचं फळ माझं केळं आहे. केळं फार बरं वाटतं आणि केळं ना जास्त काय म्हणतात दातांनाही त्रास नाही, खा आणि पटकन पोटपट भरतं असं. तर काय सांगत होती मी? हं, तर उकडवलेली अंडी किंवा एक क्रम्बल आहे, ओट्स चिला किंवा ओट्स दुधात घालून ओट्स खाणं किंवा मग केळी, अशी माझी ही सकाळचे खाण्याचे डाएट जेव्हापासून मी चालू केलं आहे ना, तर वेट लॉससाठी तेव्हापासूनचे माझे ह्या हे जे प्रकार आहेत आणि त्याच्या पाठचं बेनिफिट आता खूप छान कळालं आहे. मुख्य म्हणजे उकडवलेली अंडी अजिबात मी मिस नाही करत खाणं. <clears throat> तर आता त्याच त्याच पद्धतीने ना आता जवळजवळ दोन वर्ष झाली, दोन वर्ष झाली, हां माझ्या मते झाली दोन वर्ष. तर तेच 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 खाऊन कंटाळा येतो, मग मी त्याच्यातनं वेगवेगळं काहीतरी बदल करत असते. तसं एक क्रम्बल करते मी किंवा <coughs> एक क्रम्बल करते ना मी, तर त्याच्यात वेगवेगळे मसाले घालून असं काय काय मी चेंज करत होती टेस्टमध्ये. पण आता मला अशी एक छान रेसिपी मिळाली की केक बनवला आहे मी. आणि मगाशी मी सुरुवातीला म्हटलं तसं की असे हे हेल्दी रेसिपीज आहेत ह्या आणि हेल्दी पदार्थ आहेत हे, तर अगदी तरुणांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांनी या खाव्या. आपली लाईफस्टाईल थोडीफार बदलावी, आपणच आपली समजूत घालायची की नाही बाबा हे चुकीचे पदार्थ नाही खायचे, तर त्याच्यापेक्षा आपण आपल्याला पौष्टिक पदार्थांकडे स्विच करून घ्यायचं. आणि खरोखर छान लागतात. आणि एकदा सवय लागली ना हे पदार्थ खायची की खरोखर साखर नको वाटते. आता मला साखरेचे गोड पदार्थ किंवा चहा मी पिऊच शकत नाही, म्हणजे मला काहीतरी होतं त्याच्याने. तर मला तो एक फार मोठा बेनिफिट मिळाला आहे. आणि तुम्ही पण, मी तर नेहमीच आपला फोर्स करत असते की उत्तम डाएटसाठी जे जे करता येईल ते करा. आणि त्याच्यात मी असं हे एक भन्नाट रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते आणि तुम्हाला आवडली ते तर तुम्ही नक्की करा. मी तर म्हणते आवडेल, खा आणि छान लागतं एकदम. सकाळी किंवा दुपारच्या ब्लॅक टी बरोबर हे असले पदार्थ खायला मला खूप आवडतात आणि त्याच्यामुळे त्या पदार्थाची चव मला अशी छान वाढल्यासारखी वाटते आणि ब्लॅक कॉफी पण खूप टेस्टी लागते. म्हणजे हे ना हे असे कॉम्बिनेशन आपणच आपले क्रिएट करायचे आणि छान असे भन्नाट लागतात, मॉडर्न कॉम्बिनेशन.
चला आता आपण बघूया ओट्सच्या केकची रेसिपी. त्याच्यासाठी एक कप हे ओट्स घेतलेत आणि हलकेसे ते रोस्ट करून घेतलेत. त्याच्यानंतर दोन सफरचंद, एक केळं, दोन अंडी, त्याच्यानंतर एक चमचा दालचिनी पावडर आणि एक चमचा बेकिंग पावडर. सफरचंद, केळं आणि अंडी हे छान मिक्सरलाच वाटून घेणार, याची काही सालं काढायची नाही आहेत. आणि हे सगळं मिक्सरला वाटून मग हे सगळं याच्यात मिक्स करायचं.
तिन्ही पदार्थ वाटून झालेत. कलर बघा किती छान मस्तपैकी आलेला आहे. आता फक्त बेकिंग पावडर टाकायची बाकी आहे. आणि ह्या पदार्थात ह्या केकमध्ये मनुका टाकतात, पण मनुका माझ्याकडे नाही आहेत, त्यामुळे मी बेदाणाच टाकते. तर साधारण एक अर्धा कप बेदाणा टाकायचा आणि त्याचा गोडवा येणार, हे फळं आहेत त्यांचा गोडवा, असं सगळं मिक्स झालं की केक एकदम छान भन्नाट मस्त टेस्टी होतो. कुकर प्रीहीट करायला ठेवला होता दहा पंधरा मिनिटापूर्वीच आणि केक टिनला मस्त ग्रीस केलं आहे आणि हे बघा हे असं बॅटर ठेवलं आहे. साधारण एक आता माझ्या मते एक पंचवीस तीस मिनटं तर उघडायचाच नाही कुकर, कारण आपण बारीक गॅसवरच करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग एकदा चेक करायचा. हा बघा हा केक किती छान मस्त सॉफ्ट झाला आहे, छान दिसतोय बघा. टेस्ट कशी झाली हे तुम्हाला सांगण्यासाठी घेतला पीस मी कट करून थोडा टेस्ट करून ठेवला बाजूला. इतका सॉफ्ट आणि भन्नाट झालाय चवीला. मस्तपैकी ॲपल बनानाची चव आहे, छान सुगंध येतोय दालचिनीचा आणि अर्थातच बेदाणेसुद्धा छान मस्त लागतायत. ह्या केककडे बघताना आणि खाताना मला असं फील होतंय की जणू ही फाईव्ह स्टारमधली एखादी महागडी हेल्दी स्वीट डिश आहे.
पुढचा पदार्थ आहे पॅनकेक विथ भोपळा, आपला लाल भोपळा. हा पंपकिन सीड किती पौष्टिक सांगितले आहेत आणि ते आपण महागाच्या आणून आणून खातोच. रोस्ट करून खा किंवा रात्रभर पाण्यात भिजवून खा, छान लागतात मस्त एकदम. तर त्या पंपकिन सीड तर आपण एवढ्या महागाच्या खातोच, मग तो भोपळा खायला काय प्रॉब्लेम आहे. बऱ्याच जणांना आवडत नाही, गोडूस चव असते म्हणतात ना, पण मग त्या गोडूस चवीचा उपयोग आपण आपली साखर किंवा गूळ रिप्लेस करण्याकडे टाकायचा, त्या पदार्थांमध्ये टाकायचा. असा पौष्टिक भोपळा तो गोड आहे म्हणताना मी तो पॅनकेकमध्ये वापरला आहे. पॅनकेकमध्ये जनरली वरून मध वगैरे टाकतात, तर ते मी काही टाकलं नाही आहे, ते मी आपलं असंच बनवलं आहे आणि खाल्लं आहे. आणि परत मला हा एक छान ऑप्शन मिळाला आहे कॉफीबरोबरचा.
गोड खाण्याच्या दुसरे आता आपण हेल्दी ऑप्शनकडे जातो आहे. त्याच्यासाठी मी हा भोपळा घेतला आहे. साधारण पाव किलो भोपळा आहे आणि तो उकडवून घेतला आहे. कलर बघा किती छान आहे आणि पदार्थाला त्यामुळे छान कलर येतो. अर्धा चमचा दालचिनीची पावडर, एक चमचा बेकिंग पावडर, त्याच्यानंतर दोन अंडी, व्हॅनिला इसेन्स, अर्धा कप दूध आणि अर्धा कप ओट्स. हे सगळं आता मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. कलर बघा किती सुंदर आला आहे, म्हणजे नॅचरल कलर आणि नॅचरल शुगर, कारण भोपळ्यामध्ये गोडवा असतो, दालचिनीमुळे पण गोडवा येतो. दूध घातलं आहे, परत ओट्स आहे. हे सगळं प्रकार जो घातला आहे तो साधारण गोडूस असलेलाच आहे, त्यामुळे हे छान होणार आहे. आणि आपण काय करतो आहे ह्याचं, तर ह्याचं आपण करतो आहोत पॅनकेक्स. आणि कलर बघा, मला तर कलर इतका छान असा टेम्पटिंग वाटतोय ना, नॅचरल कलर, काहीतरी मँगो आईस्क्रीम, आंब्याचा रस असल्यासारखं. चला करूयात आपण. वाटताना त्याच्यात मी एक पाव कप पाणी घातलं आणि चवीपुरता चिमूटभर मीठ पण घातलं आहे. एक जरासं अर्धा चमचा तूप टाकलं आहे आणि त्याच्यावर हे बघा हे असं पसरवलं आहे मी. पसरवलं पण छान गेलं इझिली. त्याच्यात तुम्हाला बटर, तेल जे पण ऑप्शन पाहिजे ते तुम्ही टाकून मग त्याच्यावर हा पॅनकेक टाकू शकतात. हे बघा किती मस्त झाला आहे. आणि जास्त मोठे नाही करायचे, छोटेसेच करायचे, कारण ते इतके फ्लफी सॉफ्ट असे होतात ना, मग परतताना त्रास होतो किंवा तुटूही शकतात. त्यामुळे असे छोटे छोटेच केले की ते परतताना पण व्यवस्थित परतले जातात आणि सगळीकडून छान शिजतात. आता हे मी ब्लॅक कॉफीबरोबर खाणार आहे. आणि पॅनकेकवर जनरली मध वगैरेही टाकून खातात, पण मी काय तसं करणार नाही आहे. हे बघा हे असं मस्तपैकी झालं आहे आणि घरभर इतका सुगंध सुटला आहे ना, मस्त. म्हणजे गोडाचं क्रेविंग आहे ना जे शुगर खाण्याकडे, तर ते अक्षरशः बाद होईल याच्यावर अगदी माझा नक्की विश्वास आहे. आणि चला आता आपण हे जरा टेस्ट करून बघूया. हे बघा एकदम सॉफ्ट झालं आहे मस्त, एक नंबर. ज्यांना दातांचे प्रॉब्लेम आहे, चावायचा वगैरे त्रास आहे, असे जे आपल्या घरात वयस्कर लोक असतात त्यांना पण, आणि ओव्हरऑल सगळ्यांनाच आवडेल. अमेझिंग टेस्ट आहे. सॉरी मी एकटी खाते, तुम्हाला देऊ शकत नाही, पण मी जे टेस्ट करून बघितलं त्याच्यावरनं तुम्हाला आणि माझ्या अभिप्रायावरून तुम्हाला समजेल कसं काय, आणि तुम्ही नक्की ते करून बघाल.
चला आता तुमची रजा घेते आणि अशा छान छान हेल्दी रेसिपी तुम्हीसुद्धा करून बघा, कशा वाटतात त्या मला कळवा, किंवा तुमच्याकडेही अशा छान हेल्दी रेसिपी काही असतील तर नक्की मला पण सांगा, मी पण त्या बनवून बघेन. आणि मला आवडतं हे असं सगळं काय काय बनवायला. आवड असली ना की सगळे मार्ग निघतात. आपण असे जागृत असलो की हेल्दी असे खाण्याचे ऑप्शनसुद्धा आपल्यासमोर येतात. एक तर वाचनात म्हणा किंवा कोणतरी सांगतं म्हणा किंवा यूट्यूबवर आपण बघतो, आणि त्याच्यामुळे सगळाच फायदा आपल्याला की हेल्दी रेसिपी कळल्यामुळे आपल्याला आपण त्या करतो, खातो, आवडतं, ते एक वेगळं समाधान, आणि या सगळ्याच वेळ आपला छान जातो ते वेगळं समाधान, आणि तुमच्यासारख्या छान मित्रपरिवाराबरोबर अशा छान छान गोष्टी शेअर करायला मिळतात, ती आणि छान आणि मजेशी आणि आवडीची गोष्ट. चला मंडळी आज इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा. बाय.